पूर्ण नाव कसं?
मच्छिंद्र भरत दीक्षित.
मच्छिंद्र भरत दीक्षित.
गाव आरफळ, तालुका जिल्हा सातारा.
सातारा.
हं.
अच्छा, बरं. आम्ही आपल्या अ, न्यू न्यूट्रीफिल अ, समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला Antox B Acid आणि टी दिलं होतं.
हां. हां. हां.
अ, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता पहिला?
माझं डोकं दुखत होतं आणि परत उलटी आल्यासारखं व्हायचं.
हां. म्हणजे असं मळमळायचं आणि उलटी व्हायचं.
हां, असं व्हायचं.
ठीक.
पण पुन्हा
अ, किती वर्ष झालं तुम्हाला हा प्रॉब्लेम चालू होता?
दीड दोन वर्ष.
दीड दोन वर्ष झालं.
हं.
बरं, मग आपल्या अ, पवार साहेबांच्या माध्यमातून हे तुम्ही आम्ही प्रोडक्ट तुम्हाला दिलं होतं.
हां.
अ, किती दिवस झाला तर तुम्ही खाताय?
अं, दीड एक महिना झाला.
दीड महिना झालाय खाताय.
हं.
बरं, आता दीड महिन्यामध्ये तुम्हाला काय काय फरक जाणवला आहे चालू केल्यानंतर?
राहिले आता बऱ्यापैकी प- पन्नास साठ साठ टक्के.
पन्नास ते साठ टक्के तुम्हाला फरक जाणवला, म्हणजे डोकं दुखत्याला कमी आलेलं आहे आणि जे उलटी वगैरे होते ते कमी आले पूर्ण?
फरक जाणवला. कमी आले हो. ती तर पूर्ण कमी झाली.
ते तरी पूर्ण कमी झाले आहे. ओके, म्हणजे तुम्ही व्यवस्थित घेताय.
हं. घेतो.
अच्छा, बरं.
हो.
अं, हे चालू झाल्यापासून तुमचं कॉम्प्लिकेशन ह्यामधनं सगळं बरं झालेलं आहे.
बरं झालं. हो.
ओके, म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
समाधान.
ओके. आता अ, असे समाजामध्ये बरेचसे लोक आहेत की ज्यांना आपण अ, या बी ॲसिडमुळं, म्हणजे ज्यांना पित्ताचा, आम्लपित्ताचा त्रास वगैरे आहे, उलटीचा त्रास वगैरे आहे, मळमळते वगैरे, अशासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
हं. हां. हां. मी एवढं सांगेन की सगळे एकदम Antox B एकदम चांगले आहे.
अच्छा, हां.
सगळ्यांनी घ्यावं.
बरं, अच्छा, म्हणजे चहा, त्याबरोबर चहाही घेताय?
हां, आणि चहा पण भारी आहे एकदम, अ, आयुर्वेदिक चहा आहे ह्यो.
अच्छा, हां.
सगळ्यांनी घ्यावा.
म्हणजे तुम्हाला फरक चांगला जाणवलेला आहे.
फरक आहे चांगला.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
हां.